Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील एका गावातील दूध व्यवसाय संबंधित संस्थेमधील 10 लाख रुपयांचा भरणा करण्यासाठी बँकेत निघालेल्या कर्मचाऱ्यांच्या गाडीला अज्ञात चौघांनी भर दिवसा 10 लाखांची लूट केल्याची घटना आज सकाळी 11:30च्या दरम्यान घडली आहे. याबाबतची प्राथमिक माहिती अशी की दूध व्यवसाय संबंधित संस्थेची रक्कम गावातील जिल्हा बँक शाखेत भरली जाते. आज सोमवारी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान चारचाकी गाडी चालक आणि एक कर्मचारी हे 10 लाख रुपयांची कॅश बँकेत भरणा करण्यासाठी निघाले होते. यावेळी एका काळ्या रंगाच्या चारचाकी गाडीनं सदर दूध संस्थेची गाडी रोखली. त्यातून 4 जणांनी बाहेर येत कॅश असलेल्या गाडीच्या काचा फोडल्या, चालकाला मारहाण केली आणि काही क्षणात गाडीमध्ये 10 लाखांची कॅश असलेली बॅग हिसकावून पोबारा केला. या घटनेनं खळबळ उडाली असून पोलीस निरीक्षक ठेंगे हे घटनास्थळी दाखल झाल्याचं समजतंय. आवाज जनतेसाठी लक्ष्मण पठारे, उंबरे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.